शेतकऱ्यांच्या शेतात हरभरा पिकावर तणनाशक फवारणी केल्याने पीक उद्ध्वस्त. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी शेत शिवारात महिला शेतकरी सौ वर्षा मुरतकर यांच्या अडीच एकर शेतात हरभरा पिकावर अज्ञात व्यक्तीने खोडसळपणा करून तणनाशक फवारणी केल्याने संपूर्ण अडीच एकरावरील हरभरा पीक उद्ध्वस्त झाले. सौ वर्षा मुरतकर या आपल्या मुलीला रुग्णालयात उपचारासाठी परतवाडा येथे घेऊन गेल्या असता अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळी संपूर्ण शेतात तणनाशक फवारणी करून घेतली. त्यामुळे संपूर्ण हरभरा पीक उद्ध्वस्त झाले आहे. याबाबतची तक्रार सदर महिलेने तहसीलदार अंजनगाव, माननीय आमदार गजानन लवटे, पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी येथे दिली आहे. परंतु हे कृत्य कोणत्या हेतूने केले हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. हाताशी आलेले हरभरा पीक उद्ध्वस्त झाल्याने हे शेतकरी कुटुंब कमालीचे धास्तावलेले आहे. कर्जबाजारी होऊन शेतीची मशागत करून पेरणी केली असल्याचे सौ मुरतकर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. हे कुटुंब मोलमजुरी करून अल्पभूधारकतेशी व्यवसाय करतात. घरात आजारी मुलगी, आजारी सासरे व पती सुद्धा आजाराने ग्रस्त आहेत. प्रशासनाकडून आम्हाला मदत मिळावी अशी मागणी त्यांनी व्यक्त केली. तणनाशक फवारणी करणारा हा व्यक्ती कोण आहे याचा तपास पोलिसांनी घ्यावा अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. या शेतकरी महिलेला न्याय मिळावा अशी मागणी जनसामान्य गावातील नागरिकांसह तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. Maharashtra Star News bureau report, Premdas Tayde, Anjangaon Surji.
काय नाव तुमचं?
माझं नाव जयश्री धीरज मुरतकर.
काय झालं शेतात तुमच्या? इतके लोक आले पाहायला, काय झालं?
हे माझ्या माझ्या सासऱ्यांना माझ्या का माझ्या सासऱ्यांच्या काकांनी दिलेलं शेत आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून. ते आम्ही स्वतः चौऱ्याऐंशीपासून या शेतीची वाईपेरी घरीच करतो आम्ही. मी या शेताचं आम्ही आता हरभरा पेरला होता आणि हरभरा पेरला असताना आमचा हरभरा एक नंबर हरभरा बसला होता.
हं.
या हरभऱ्यासाठी मी गटं काढले, माझं सोनं वगैरे गहाण ठेवलं आणि हरभरा पेरला. मा माझा अडीच एकराचा हरभरा आहे आणि
किती एकर हरभरा पेरला आपण? किती अ, शेत क्रमांक किती आहे? ग सर्वे नंबर
या शेताचा सर्वे नंबर आहे गणेशपूर बारा दोन.
बारा दोन. आणि कोणत्या व्यक्तीने याच्यावर फवारा मारला?
या शेताचं न कोर्टात केस चालू आहे. न्यायालयीन के असताना देखील याचा काहीच अजून न्यायालयामध्ये या क केस या म्हणजे शेताची अजून ऑर्डरच झाली नाही आहे.
हं.
तरी पण हे न्यायालयीन प्रकरण असताना वि स विजय सदाशिव म्हणजे विलास उर्फ विजय पंजाबराव मुरतकर याने सुमान सात तारखेला याच्यात तणनाशक फवारणी केली आहे. कारण की म माझी मुलगी.
तर आपलं न्यायालयीन जे का आहे तुमची केस, तर काय न्यायालयीन प्रकरण काय आहे?
न्यायालयीन प्रकरण असं आहे की हे मा माझे सासरे जे आहेत गुलाबराव मुरतकर यांना त्यांच्या काकांनी सदाशिव मुरतकर यांनी अ, जिवंत असतानाच हे शेत अ, वाहीपेरीसाठी दिलं होतं. तेव्हापासून चौऱ्याऐंशीपासून आम्ही स्वतःच शेत हे घरी पेरतो, वाहीपेरी करतो. तर अ, गैरअर्जदार जो आहे विजय सदाशिव विजय अ, पंजाबराव मुरतकर, अ, त्याचं असं म्हणणं आहे की बा अम, हे शेत अ, मलाच भेटावं आणि माझा याच्यात अधिकार आहे. त्याने द- खोटे दस्तावेज बनवले आणि त्या खोट्या दस्तावेजवरून अ, नायब तहसीलदार पांडेबा आणि मंडळ अधिकारी यांनी त्याची अ, फेरफारमध्ये नोंद घेतली आहे. तर मग आता आम्ही अ, त्याच्यासाठी पण न्याय न्यायालयीन प्रकरण चालूच आहे. त्याचा अजून काही अ, हे लागलेला नाही आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.